घरी बसून स्त्रिया कशी कमाई करू शकतात? कोणती कामं करू शकतो आपण घरकाम करत करत? कोणते बिझनेस शून्य गुंतवणुकीमध्ये सुरू होतात? भरपूर स्त्रियांची इच्छा आहे की फक्त घर सांभाळत बसण्याच्या ऐवजी बाहेर जाऊन थोडंसं काहीतरी काम पण करावं, असं त्यांची इच्छा आहे. पण समजत नाही काय करावं आणि काय नाही करावं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी सांगणार आहे की तुमच्यासाठी कुठलं काम बेस्ट असेल हे कसं ओळखायचं. जर तुमच्याकडे मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल, त्याच्यावरनं सुद्धा तुमची कामं होऊ शकतात घरी बसल्या बसल्या. ऑनलाईन कामं आहेत, डेटा एंट्री आहे, टायपिंग आहे, ट्रान्सलेशन आहे, सोशल मीडिया हँडलिंग आहे, कॅनवा डिझाईन, ही सगळी कामं तुम्हाला आहे ना अपवर्क, फायवर, freelancer.comवरती तुम्हाला भेटून जातात. परत काही दुसरे मार्ग आहेत, कंटेंट क्रिएशन, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. Cooking related, beauty, skin care, fitness related अशा पद्धतीचे व्हिडिओज तुम्ही बनवू शकता. ज्याच्यामध्ये जी आवड आहे ती व्हिडिओज तुम्ही बनवू शकता. त्याच्यात इन्कम थोडा लेट चालू सुरू होतो, पण चांगला मजबूत इन्कम चालू होतो. ऑनलाईन टीचिंग आहे, जसं की एक एक पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांना शिकवू शकता. Spoken English, music, dance, computer basic ह्या अशा गोष्टी तुम्ही शिकवू शकता. हे सगळं गुगल मीट थ्रू तुम्हाला करता येऊ शकतं. गुगल मीट, झूम याच्या थ्रू तुम्हाला करता येऊ शकतं. परत रिसेलिंग आहे. रिसेलिंगवरती तुम्ही जसं की मिशोवरती, फ्लिपकार्टवरती, ॲमेझॉनवरती अशा बऱ्याच ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावरती तुम्ही कपडे सेल करू शकता. जसं की घ्यायचं आणि परत तिथे विकायचं. साडी, कुर्ती, किड्सचे ड्रेस, होम डेकोरेशन, काय असं मी बऱ्याच गोष्टी तुम्ही बनवलेल्या सुद्धा गोष्टी विकू शकता. करा, फक्त फोटो वगैरे शेअर करायचे आणि काही अकाउंट्स वगैरे बनवावं लागतात, त्याची प्रोसेस असते, ते प्रोसेस फॉलो करायची आणि त्या गोष्टी करायच्या. होममेड बिझनेस आहेत, खूप जास्त कमाई होते त्याच्यानुसार सुद्धा. ज्वेलरी, मेणबत्त्या, राखी, म्हणजे अशा बऱ्याच अशा छोट्या छोट्या गोष्टी बनवून आपण त्या व्हॉट्सॲपवरती वगैरे किंवा मिशोवरती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यावरती तुम्ही विकू शकता. लोकल मार्केटमध्ये पण विकू शकता. घरातून सुरू होणारे बिझनेस, जसं की स्वयंपाकाची आवड असेल तर डबे, टिफिन वगैरे द्यायला सुरू करू शकता. बेकिंगची आवड असेल, म्हणजे केक गिक बनवायचं असेल तर ते सुद्धा, अरे घरातले बोलते केक लय जण घेतात, ते केक वगैरे बनवू शकता. ब्युटी पार्लर रिलेटेड हा कोर्स वगैरे करून तुम्ही ते करू शकता. हां, म्हणजे अशा गोष्टी आहेत. परत अल्टरिंग, परत कपडे शिवणे वगैरे अशा गोष्टी आहेत, त्यासुद्धा करू शकता तुम्ही. एखाद्या कुठल्या गोष्टीचं जर स्किल असेल तर स्किलनुसार सुद्धा तुम्ही कामं करू शकता. जसं की बेबी केअर, परत योगा क्लासेस, इव्हेंट डेकोरेशन, बऱ्याच गोष्टी आहेत. परत ड्रॉइंग आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. पण ह्या गोष्टी सांगून मी तुम्हाला कन्फ्यूज केलं असेल, कारण की कोणतं काम तुमच्यासाठी बेस्ट आहे हे तुम्हाला माहीतच नाही. हे असं ओळखायचं, तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ट्युशन आणि कंटेंट क्रिएशनकडे वळू शकता. मोबाईल असेल तर रिसेलिंग, सोशल मीडिया वर्किंग याच्यावरती जाऊ शकता. म्हणजे नाही का, स्किल्स वगैरे असतील तर त्याच्यावरती ब्युटी पार्लर वगैरे, परत झुंबा, ॲरोबिक्स ह्या गोष्टी करू शकता.
कुटुंबात जर आपलं लहान मुलं असतील तर होम काय म्हणतात, म्हणजे बाकीच्यांच्या कुटुंबातले लहान मुलं सांभाळायचं, जसं की बेबी केअर वगैरे ते करू शकता. परत क्रिएटिव्ह एखादी गोष्टीची आवड असेल तर होममेड गोष्टी तुम्ही बनवून हे करू शकता. ठीक आहे, ते तुमच्या आवडीनुसार आहे हे सगळं. जर याच्यातली कुठली गोष्ट तुम्हाला म्हणजे शिकायची वगैरे असेल तर मी थोडीशी डिटेल्स वगैरे काढतो आणि त्याच्यावरती म्हणजे नाही का त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो. पण मी एक बेसिक गोष्टी सांगितले की ह्या ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणजे काही न करण्यापेक्षा आपल्याला काहीतरी सुरुवात केलेली बरी. माझा बोलण्याचा आणि व्हिडिओ बनवण्याचा मतलब हेच होता की तुम्ही काहीतरी सुरू करा आपलं स्वतःचं. लय भारी वाटतं जेव्हा स्वतःचं चालू करतो तेव्हा. थांबू नका, डोक्यात विचार आणा आणि सुरुवात करा. खतम. सुरुवात तर करू, करा.